औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर शहरापासून साधारण 20 ते 21 किलोमीटर अंतरावर कागजीपुरा नावाचे गाव आहे. या गावात 14व्या शतकात कागद निर्मितीचे कारखाने होते. या कारखान्यांमध्ये हाताने कागद बनवले जात होते. कागद कारखान्यावरून या गावाचे नाव कागजीपुरा पडले आणि जुन्या कारखान्यांचे भग्न अवशेष आजही या गावात पाहावयास मिळतात. मोहम्मद बिन तुगलकने सन 1327 साली राजधानी दिल्लीहून देवगिरीला हलवली, तेव्हा त्याच्यासोबत आलेल्या कारागिरांनी हे कारखाने उभारल्याचे म्हटले जाते. तुगलक पुन्हा दिल्लीला गेल्यानंतर हे कारागीर मात्र येथेच थांबले आणि त्यांनी कागद निर्मिती चालू केली. मुघलांच्या काळात सियालकोट, पंजाब, बिहार, पटना, बंगाल, महाराष्ट्र, म्हैसूर येथे कागद निर्मितीचे केंद्र होते. दौलताबाद किल्ल्यापासून हे कागजीपुरा गाव अगदी 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणूनच कागजीपुऱ्याचा कागद दौलताबादी कागद या नावाने देखील ओळखला जायचा. तसेच तो टिकाऊपणा व चकचकीतपणासाठी देखील प्रसिद्ध होता. 14व्या शतकापासून पुढील 400-500 वर्ष हा महाराष्ट्रातील अग्रणी कागद कारखाना असल्याने मराठ्यांना सुद्धा इथूनच कागदाचा पुरवठा होत असावा. या कारखान्यांना राजाश्रय होता, मात्र यावर कुठल्याही शाहीची मालकी नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांचे मूळ गाव वेरूळ ते तेथूनच अंदाजे 15 किलोमीटर अंतरावर आहे. त्या काळात वेरूळ आणि दौलताबाद एकाच जहागिरीतली गावे होती. मालोजीराजे वेरूळचे सरदार असताना या कलेला त्यांचा आश्रय असावा. आग्र्याला जाताना महाराज दौलताबाद वेरूळ मार्गेच गेले होते, त्यामुळे महाराजांची नजर या कारखान्यांवर पडली असणार असे म्हटले जाते, परंतु याचा ठोस पुरावा नाही. या कारखान्यात बहादूरखानी कागद, साहिबखानी कागद हे मध्यम दर्जाचे पातळ व जाड कागद बनवले जायचे. तसेच मुरादशाही, शरबती, कासिम बेगी असे उच्च व अतिउच्च दर्जाचे कागदही बनवले जायचे. या कागद कारखान्यांना लागणारे पाणी हे जवळच्या नहरीद्वारे होत होते. 14व्या 15व्या शतकातील काही नहरी आजसुद्धा संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात.